मित्रांनो, रात्रीच्या साधारण नऊ वाजता मला दार उघडल्याचा आवाज आला. मी मनात विचार केला की मनोज भाऊ उठले असतील, काही कामासाठी दार उघडलं असेल. थोड्या वेळानंतर मला टीव्ही लाउंजमधून काही आवाज येऊ लागले. त्यात मनोज भाऊंसोबत एका मुलीचा आवाजही मिसळलेला होता. दोघेही इंग्रजीत बोलत होते. मी पटकन उठले आणि दार हलकेच उघडून पाहिलं तर मनोज भाऊ एका गोया इंग्रज मुलीशी गप्पा मारत होते. मग काही वेळातच ते एकमेकांना मिठी मारू लागले आणि माझ्या भावाने तिचा हात धरून आपल्या खोलीत नेलं आणि आतून दार बंद करून घेतलं. कदाचित मनोज भावाला वाटत होतं की मी कॉलेजला गेले असेन, पण तब्येत बरी नसल्यामुळे मी माझ्या खोलीतच झोपले होते. मला आश्चर्य वाटलं की हे दोघे आत दार बंद करून नेमकं काय करत असतील. मी हळूहळू पावलं टाकत मनोज भाऊंच्या खिडकीजवळ गेले आणि आत डोकावून पाहिलं, तेव्हा माझं मन आतून हादरलं. त्यांना तसं काही करताना पाहून मला शुभमची आठवण येऊ लागली की काश शुभमही माझ्यासोबत असं. असं विचार करत मी माझ्या खोलीत परत आले आणि बिछाण्यावर झोपले. तेवढ्यात मला माझ्या खोलीत कोणीतरी आल्यासारखं वाटलं. मी मागे वळून पाहिलं तर शुभम उभा होता. मी लगेच उठले आणि शुभमला मिठी मारली. कदाचित त्याला माझी अस्वस्थता समजली असावी. त्याने पटकन दार बंद केलं आणि मग, हाय मित्रांनो, तुमचं सर्वांचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. चला तर मग गोष्ट सुरू करूया. माझं नाव मोनिका आहे आणि मी नैनितालची आहे, पण सध्या मी शिक्षणासाठी लंडनला आले आहे. मी इथे माझ्या मनोज भाऊंसोबत एका तीन खोल्यांच्या फ्लॅटमध्ये राहते, जिथे माझे मनोज भाऊ आणि त्यांचा एक मित्र शुभमही राहतो. माझा भाऊ गेल्या चार वर्षांपासून लंडनमध्ये आहे, तर त्याचा मित्रही चार वर्षांपासून त्याच यासोबत याच फ्लॅटमध्ये राहतो. मी एक वर्षापूर्वी इथे आले आणि याच फ्लॅटमध्ये राहते. माझी उंची पाच फूट चार इंच आहे. निळे डोळे आणि लांब केसांची अठरा वर्षांची एक सुंदर मुलगी. मी नैनितालच्या एका कॉलेजमध्ये शिकत होते. तिथे माझे वर्गमित्र आणि कॉलेजमधले इतर मुलं माझ्यावर नेहमी लाईन मारायचे, पण मी कधी कुणाकडे लक्ष दिलं नाही. त्याच दरम्यान माझं लंडनच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं आणि मी इथे आले, जिथे माझा भाऊ आधीपासूनच होता. मला वाटायचं की मी माझ्या भावापासून वेगळी राहावी, जेणेकरून मी मोकळेपणाने आयुष्य जगू शकेन. पण माझ्या घरच्यांनी मला इथे येण्याची परवानगी फक्त या अटीवर दिली की मी माझ्या भावासोबत राहीन. मी इथे आले तेव्हा माझ्या भाऊचा मित्र शुभम माझ्या मनावर आणि डोक्यावर चढला. पाच फूट दहा इंच उंचीचा गोरा आणि देखणा तरुण, साधारण पंचवीस वर्षांचा असेल. हा अफलातून देखणा मुलगा नेहमी माझ्यापासून अंतर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. इतर मुलांप्रमाणे त्याने कधी माझ्याशी जास्त मोकळेपणाने बोलण्याचा प्रयत्न केला नाही. उलट गरज असेल तेव्हाच तो बोलायचा. तो घरी तेव्हाच यायचा जेव्हा माझा भाऊ घरी असायचा. जर कधी असं व्हायचं की मी घरी एकटी असायचे तर शुभमही घराबाहेर जायचा आणि माझा भाऊ घरी येईपर्यंत परत यायचा नाही. मी अनेकदा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो नेहमी मला टाळायचा आणि दुर्लक्ष करायचा, जसं काही मी त्याच्याशी बोललेच नाही. जितका तो मला दुर्लक्ष करायचा तितकीच मला त्याला मिळवण्याची इच्छा वाढत गेली. जेव्हा जेव्हा मी त्याला पाहायचे तेव्हा माझं मन बेकाबू व्हायचं. मला ही भीतीही होती की जर मी त्याच्याशी काही बोलले तर तो माझ्या मनोज भाऊंना सांगेल का, पण तरीही मी त्याला नेहमी हसतखेळत बोलायचा प्रयत्न करायचे, पण दरवेळी मला अपयशच यायचं. हा मुलगा इतक्या मोकळ्या वातावरणात राहूनही इथल्या वाईट सवयींपासून दूर होता. पण माझा मनोज भाऊ अनेकदा शनिवार रविवारला क्लबला जायचा आणि परत येताना त्याच्या तोंडाला दारूचा वास यायचा. पण शुभम या सगळ्या गोष्टींपासून खूप लांब होता. हेच कारण होतं की मी त्याला मनापासून आवडायला लागले होते. एकदा त्याची तब्येत बरी नव्हती आणि तो दिवसभर घरीच होता. त्या दिवशी मीही कॉलेजमधून लवकर परत आले. तेव्हा माझे मनोज भाऊ अजून नोकरीवरच होते. मग मी त्याच्यासाठी चहा बनवला आणि त्याला आणून दिला. त्याने माझ्या हातातून चहाचा कप घेतला आणि शांतपणे बसून प्यायला. मीही कप देऊन त्याच्या खोलीत खुर्चीवर बसले आणि त्याच्याशी गप्पा मारायला लागले. तो कधी मला एखाद्या गोष्टीचं उत्तर द्यायचा तर कधी शांत राहायचा. तो मला दुर्लक्ष करत होता, पण मीही हट्टी बनून त्याच्यासमोर बसले आणि मनात विचार केला की बघू तो मला कधीपर्यंत असं टाळतो. गप्पांच्या ओघात मी त्याला विचारलं की तो मला इतकं का टाळतो. तेव्हा तो म्हणाला की तू माझ्या मित्राची बहीण आहेस आणि माझ्या मते मित्राची बहीण ही आपल्या बहिणीसारखीच असते. हे ऐकून मला खूप राग आला. मी त्याच्याबद्दल जाणे काय काय विचार करते आणि हा मला बहीण बनवण्याच्या मागे लागलाय. मी त्याला म्हणाले की मित्राची बहीण मित्रही तर होऊ शकते ना. माझ्या या बोलण्यावर तो शांत झाला. मी त्याला म्हणाले की मला तू आवडतोस आणि मी तुला मिळवणारच. तेव्हा तो म्हणाला, मोनिका हे बरोबर नाही. जर तुझ्या भाऊंना कळलं तर ते तुला काही बोलणार नाही.
उलट सारा दोष माझ्यावर टाकतील. मला आमच्या मैत्रीत दुरावा यावा असं वाटत नाही. तेव्हा मी त्याला म्हणाले की तू त्याची काळजी करू नकोस आणि हे सगळं माझ्यावर सोड. त्या दिवशी मला ब- यापैकी यश मिळाल्यासारखं वाटलं. मला जाणवलं की त्याच्याही मनात काहीतरी आहे आणि मी त्याच्या मनापर्यंत पोहोचू शकते. आता मला त्याच्या मनातली भीती दूर करायची होती. असाच काही वेळ गेला आणि पुढचे दोन आठवडे मला शुभमबरोबर काही यश मिळालं नाही. याच दरम्यान माझ्या मनोज भाऊंना रात्रीच्या वेळी एक नोकरी मिळाली, जिथे आधीच्या नोकरीपेक्षा जास्त पगार होता. मी भाऊंशी बोलले की त्यांनी ही नोकरी करू नये आणि रात्रीच्या वेळी मी घरी एकटी कशी राहीन. तेव्हा माझे भाऊ म्हणाले, एकटी का राहशील, शुभमही तर घरी असतो. शुभमही तेव्हा आमच्यासमोरच होता. तेव्हा मी भाऊंना म्हणाले की शुभम असा आहे की जणू घरी कोणीच नाही. तुम्ही असता तेव्हा मला एकटेपणा जाणवत नाही. तुमच्यासोबत तर मी गप्पाही मारते, पण शुभम तर माझ्याशी बोलायलाही घाबरतो. माझं बोलणं ऐकून मनोज भाऊ हसू लागले आणि शुभमकडे वळून म्हणाले, काय रे शुभम, काय गोष्ट आहे? मोनिका तुझी तक्रार करतेय. तेव्हा शुभमने एकदा डोळे उचलून आधी मनोज भाऊंकडे पाहिलं आणि मग माझ्याकडे पाहिलं आणि पुन्हा आपल्या लॅपटॉपवर नजर खाली घेतली. मी म्हणाले की हा तर माझ्यापासून असा पळतो जसं मी त्याला खाऊन टाकेन. सहा महिने झाले, शुभमने माझ्याशी कधी नीट बोलणंही केलं नाही आणि तुम्ही म्हणता की मला एकटेपणा जाणवणार नाही. मी म्हणाले की मनोज भाऊ, जेव्हा तुम्ही घरी नसता आणि शुभम घरी येतो आणि तुम्हाला घरी न पाहून हा तर लगेच बाहेर पळतो. मला वाटतं जर तुम्ही रात्रीच्या ड्युटीची नोकरी सुरू केली तर हाही घरी येणार नाही. माझं बोलणं ऐकून मनोज भाऊ हसू लागले आणि शुभमला म्हणाले, शुभम, मला तुझ्यावर आणि मोनिकावर पूर्ण विश्वास आहे. मला वाटतं की माझ्या नसताना यापुढे मोनिकाला एकटेपणा जाणवू देणार नाहीस. भाऊंचं बोलणं ऐकून शुभम म्हणाला, मनोज, खरं तर गोष्ट अशी आहे. त्याने बोलायला सुरुवातच केली होती की मनोज भाऊ पुन्हा म्हणाले, बस आता हा विषय इथेच थांबवा आणि मोनिका तू जा चहा बनवून आण. मी उठून स्वयंपाकघरात गेले. परत आले तेव्हा खोलीतलं वातावरण बदललं होतं आणि दोघेही खळखळून हसत गप्पा मारत होते. मी चहाची ट्रे घेऊन खोलीत आले तेव्हा त्यांना हसताना पाहून विचारलं की कोणत्या गोष्टीवर इतकं हसताय. तेव्हा मनोज भाऊ म्हणाले, शुभमच्या ऑफिसात एक आफ्रिकन मुलगी त्याला लाईन मारते, पण हा मानतच नाही. मी त्याला म्हणालो की तुला नको तर माझी तरी.
जुळवून दे, तरीही हा ऐकत नाही. भाऊंचं बोलणं ऐकून मी म्हणाले, शुभमसाठी नाही, मनोज भाऊ तुमच्यासाठी ठीक आहे, आता लग्न करा. माझ्या बोलण्यावर पुन्हा हशा पिकला आणि आम्ही सगळे चहाही प्यायलो. याच दरम्यान मी पाहिलं की शुभम बोलता बोलता लपून छपून माझ्याकडे पाहतोय आणि माझी नजर मिळताच नजर दुसरीकडे वळवतो. यामुळे मला खूप आनंद झाला की अखेर मला यश मिळतंय. माझ्या मते हा पहिलाच प्रसंग होता जेव्हा शुभमने माझ्याकडे नजर उचलून पाहिलं. याआधी तर तो माझ्याशी बोलतही नव्हता. भाऊंनी शुभमला म्हणालं की उद्यापासून तू नोकरीवर जाताना मोनिकाला तिच्या कॉलेजला सोडून दे आणि परतताना ही स्वतः येईल. मी रात्री ड्युटीवर असेन, तू तिची काळजी घे. मला काही तक्रार नको आणि मोनिका तूही शुभमला जास्त त्रास देऊ नकोस, नाहीतर तुझीही खैर नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यानंतर शुभम नोकरीवर जायला निघाला तेव्हा मीही पटकन त्याच्या गाडीचं समोरचं दार उघडून बसले. तो गाडीत बसला आणि एकदा माझ्याकडे पाहून गाडी चालवायला लागला. तो गाडी चालवताना शांत होता. मी बोलायला सुरुवात केली आणि म्हणाले, शुभम तू जितका माझ्यापासून दूर पळशील तितकीच मी तुझ्याजवळ येईन. आणि मी म्हणाले की मला तू आवडतोस आणि मी तुला मिळवणारच. तो माझं बोलणं शांतपणे ऐकत होता. मला कॉलेजच्या बाहेर सोडून तो निघून गेला. दुपारी मी घरी आले तेव्हा मनोज भाऊ झोपले होते. मी कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाकून धुतले. संध्याकाळी शुभम आला तेव्हा मी त्याच्यासाठी चहा बनवला. इतक्यात मनोज भाऊही उठले आणि नोकरीवर जायला तयार होऊ लागले. मी त्यांना विचारलं की आज रात्री जेवणाचा काय सल्ला आहे. तेव्हा मनोज भाऊ म्हणाले, मी तर नोकरीवर जातोय, जोपर्यंत माझी रात्रीची नोकरी आहे तोपर्यंत तुम्ही बाहेरूनच जेवण करा. भाऊ नोकरीवर गेल्यानंतर मी टीव्ही पाहत राहिले, तर शुभम आपला लॅपटॉप घेऊन आपल्या खोलीत गेला. रात्री दहा वाजता मी शुभमच्या खोलीचं दार उघडलं आणि त्याला म्हणाले की आज तू भूक हडताल करून ठेवलीय का? जर असं असेल तर त्यात माझा काय दोष आहे? तुला काही नको खायचं तरी मला तर भुकेल ठेवू नकोस. माझं बोलणं ऐकून शुभम हसला आणि आपला लॅपटॉप बाजूला ठेवून उठला आणि म्हणाला, तू अर्धा तास थांब, मी बाहेरून काहीतरी आणतो. मी म्हणाले, नाही, आता घरी काही आणू नकोस, मीही तुझ्यासोबत येईन, आपण बाहेरच जेवू. माझं बोलणं ऐकून तो माझ्याकडे पाहू लागला आणि म्हणाला, चालेल ठीक आहे. मी म्हणाले, थांब मी जरा कपडे बदलून येते. मित्रांनो, तेव्हा तो म्हणाला, काय बदलायचं आहे, तू तर छान दिसतेस. मी त्याचं बोलणं ऐकलं आणि त्याच्या जवळ जाऊन म्हणाले, जर तुला मी ठीक वाटते तर असंच चलते, नाहीतर दुसरे कपडे घालते. त्याने माझं बोलणं ऐकलंच नाही आणि दार उघडून बाहेर निघाला. मीही त्याच्या मागोमाग बाहेर आले आणि गाडीत बसले आणि शुभम गाडी चालवायला लागला. मग त्याने एका रेस्टॉरंटसमोर गाडी उभी केली आणि स्वतः दार उघडून बाहेर गेला आणि थोड्या वेळाने तो बर्गर आणि कोल्ड ड्रिंक घेऊन आला. मी त्याला म्हणाले की जेवण घेऊन घरी जायचं नाही, तर इथेच जवळच्या पार्कमध्ये जाऊया, तिथे बसून खाऊया. तो माझं बोलणं ऐकून शांत राहिला आणि गाडी चालवायला लागला. थोड्या वेळाने त्याने एका पार्कसमोर गाडी उभी केली आणि आम्ही दोघे एका बेंचवर बसून बर्गर खायला लागलो आणि काही वेळाने घरी आलो. पण या सगळ्या वेळात त्याने काहीच बोलणं केलं नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा भाऊ नोकरीवर जायला निघाले तेव्हा मी त्यांना म्हणाले, भाऊ आज तुम्ही नोकरीवर जाऊ नका. ते म्हणाले, का, सगळं ठीक आहे ना? मी म्हणाले, नाही, असंच आज मला फिरायला जायचंय. लंडनला आल्यापासून तुम्ही मला कधीच फिरायला नेलं नाही. मनोज भाऊ म्हणाले, मोनिका मी तुला घेऊन जाऊ शकत नाही, तू शुभमसोबत जा, तो तुला घेऊन जाईल. भाऊंचं बोलणं ऐकून मी तर खुश झाले की माझा प्लॅन यशस्वी झाला. भाऊ तर निघून गेले. मग मी उठले आणि ब्लू जीन्ससोबत पांढरी शर्ट घातली आणि हलकासा मेकअप करून तयार झाले. मी आरशासमोर उभी राहून स्वतःला पाहिलं तर मी खूपच सुंदर दिसत होते. लंडनला आल्यापासून आज पहिल्यांदा मी मेकअप केला होता. असो, आता मी शुभमची वाट पाहायला लागले आणि थोड्या वेळाने शुभमही आला. मी दार उघडलं तेव्हा त्याने मला पाहिलं आणि एका क्षणासाठी थबकला, पण दुसऱ्याच क्षणी तो सावरला आणि आत आला. मी दार बंद केलं आणि आत येऊन त्याच्यासाठी चहा बनवला. चहा प्यायल्यानंतर मी त्याला म्हणाले, शुभम आज कुठेतरी फिरायला जाऊया. तेव्हा तो माझ्याकडे न पाहता म्हणाला, ठीक आहे, पण एक गोष्ट ऐक, तिथे जाऊन काही उटपटांग हरकती करायच्या नाहीत. असं म्हणून तो तयार व्हायला लागला. तेव्हा रात्रीचे साधारण नऊ वाजले असतील. मी पटकन बाहेर निघाले आणि गाडीत बसले. आम्ही लंडनमधल्या एका मोठ्या क्लबच्या बारमध्ये पोहोचलो. तिथे याने एका जागी गाडी पार्क केली आणि आम्ही आत गेलो. आत शिरताच जोरदार इंग्रजी संगीत वाजत होतं आणि तेजस्वी प्रकाशात मुलमुली नाचताना दिसत होते आणि मला वाटत होतं की मीही शुभमसोबत नाचावं. थोडा वेळ तसंच बसल्यानंतर मी शुभमला म्हणाले की इथे असंच बसणार का काही ड्रिंक वगैरे घेण्यास. तो म्हणाला तू बस, मी कोक आणतो. मला वाटत होतं की मीही इतर मुलमुलींसारखं नाचावं, पण शुभमच्या समोर असल्यामुळे मी शांत होते. शेवटी मी धैर्य करून शुभमला म्हणाले, शुभम चला ना आपण दोघे नाचूया. तो म्हणाला, मोनिका आता तू हद्द ओलांडते आहेस, म्हणूनच मी तुला आणायचं टाळत होतो. आता आलीच आहेस तर थोडं नाचून घे. तो म्हणाला, नाही मला नाही जमणार. तर ठीक आहे मी एकटीच जाते. तो म्हणाला जा. मी उठले आणि इतर मुलमुलींसोबत नाचायला लागले. मला एक वेगळाच नशा जाणवत होता. नाचताना अचानक एक आफ्रिकन मुलगा माझ्याजवळ आला आणि मला त्याच्यासोबत नाचायला बोलावू लागला. मी त्याचं निमंत्रण स्वीकारलं आणि त्याच्यासोबत नाचायला लागले. अचानक त्या मुलाने नाचताना मला स्पर्श करायला सुरुवात केली. एक दोन वेळा मी त्याचा हात झटकला, पण तो थांबला नाही. तर मी नाचणं सोडून परत यायला लागले. तेव्हा त्याने माझा हात पकडला. मी त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न केला, पण यश आलं नाही. आता मी शुभमकडे पाहायला लागले. त्याने मला त्या अवस्थेत पाहिलं तर उठून आला आणि त्या मुलाला काहीतरी म्हणाला आणि मला हाताला धरून टेबलवर घेऊन आला. इथे येताच त्याने मला चांगलंच सुनावलं, पण मी शांत राहिले. शुभम मला धरून गाडीपर्यंत घेऊन आला आणि गाडीत बसवून स्वतः गाडी चालवायला लागला. सकाळी नऊ वाजता मी उठले तेव्हा लाऊंजमध्ये मनोज भाऊ आणि शुभम दोघेही गप्पा मारत होते. मला वाटलं शुभमने सगळं मनोज भाऊंना सांगितलं असेल आणि आता माझं इथे राहणं शक्य नाही. आजच माझा भाऊ परतीचं तिकीट काढून मला भारतात परत पाठवेल. असो, मी बाहेर आले. शुभम आणि भाऊंना गुड मॉर्निंग म्हणाले. भाऊंनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, उठलीस राणी साहेब, आम्ही सकाळपासून चहाची वाट पाहतोय. मला झोपायचं होतं, पण शुभमने मला झोपू दिलं नाही. सांगत होता की तुम्ही रात्री क्लबमध्ये गेला होता. मोनिका तू पाहिलंस शुभम किती छान नाचतो. मी घाबरले होते. काही बोलले नाही आणि स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवायला लागले. चहा बनवून मी भाऊंच्या जवळ जाऊन बसले आणि वाट पाहायला लागले की भाऊ कधी मला सुनावणार, पण असं काहीच झालं नाही. थोड्या वेळाने भाऊ चहा पिऊन झोपायला आपल्या खोलीत गेले. रात्रीच्या ड्युटीमुळे भाऊ दिवसा झोप पूर्ण करायचे आणि मी लपून शुभमकडे पाहिलं तेव्हा तो माझ्याकडे पाहून हलकेच हसला. मी माझी नजर खाली घेतली आणि थोड्या वेळाने पुन्हा नजर उचलून त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला सॉरी म्हणाले. तो म्हणाला, कसली सॉरी, रात्री मी तुला खूप त्रास दिला ना म्हणून. अरे नाही, काही हरकत नाही. मी शांत झाले आणि थोड्या वेळाने पुन्हा म्हणाले, रात्रीचा प्रसंग तू भाऊंना सांगितलास का नाही? तो म्हणाला, नाही, खरं तर तू काल खूप सुंदर दिसत होतीस. त्याचं बोलणं ऐकून मी खूप खुश झाले आणि त्याच्याकडे पाहायला लागले. आता मला त्याच्यासमोर लाज वाटत होती. शेवटी मी जिंकले होते. शुभम माझ्या आयुष्यात आलेला पहिला मुलगा होता आणि मी पहिल्यांदा त्याच्याकडून माझी स्तुती ऐकत होते. मग मी उठले आणि माझ्या खोलीत गेले आणि बिछाण्यावर तोंड खाली करून झोपले. मला आता सगळं छान वाटत होतं आणि सगळ्यावर प्रेम वाटत होतं. मी उशी घेतली आणि तिला मिठी मारली. आता आमच्या मैत्रीची सुरुवात झाली होती. आता रोज आम्ही कुठे ना कुठे फिरायला जायचो, पण शुभमने कधी मला स्पर्शही केला नाही. दिवस सरत गेले. एकदा माझी तब्येत बरी नव्हती आणि मी कॉलेजला गेले नाही. शुभम आपल्या नोकरीवर गेला आणि मी माझ्या खोलीतच झोपले होते, तर मनोज भाऊ आपल्या खोलीत झोपले होते. नऊ वाजता मला दार उघडल्याचा आवाज आला. मी विचार केला भाऊ उठले असतील, काही कामासाठी दार उघडलं असेल. थोड्या वेळाने मला टीव्ही लाउंजमधून आवाज येऊ लागले. त्यात भाऊंसोबत एका मुलीचा आवाजही होता. दोघेही इंग्रजीत काहीतरी बोलत होते. मी पटकन उठले आणि दार हलकेच उघडून पाहिलं तर मनोज भाऊ एका गोया इंग्रज मुलीशी गप्पा मारत होते. मग थोड्या वेळातच ते एकमेकांना मिठी मारू लागले आणि माझ्या भाऊंनी तिचा हात धरून आपल्या बेडरूममध्ये नेलं आणि आतून दार बंद केलं. कदाचित भाऊंना वाटलं असेल की मी कॉलेजला गेले असेन, पण तब्येत बरी नसल्यामुळे मी माझ्या खोलीत होते. मला आश्चर्य वाटलं की हे दोघे आत दार बंद करून नेमकं काय करत असतील. मी हळूहळू भाऊंच्या खोलीच्या खिडकीजवळ गेले आणि आत डोकावून पाहिलं तेव्हा माझं मन आतून हादरलं. त्यांना तसं काही करताना पाहून मला शुभमची आठवण येऊ लागली. मी पाण्याबाहेरच्या माशासारखी तडफडत माझ्या खोलीजवळ आले. मी दार बंद केलं आणि बिछाण्यावर झोपले. ती गोरी इंग्रज मुलगी एक तासापेक्षा जास्त वेळ आमच्या घरी होती आणि मग निघून गेली आणि भाऊ आपल्या खोलीत झोपायला गेले. संध्याकाळी भाऊ उठले तेव्हा मी त्यांना जाणवू दिलं नाही की मी त्यांना त्या गोया मुलीसोबत पाहिलं होतं. जेवणानंतर भाऊही निघून गेले. थोड्या वेळाने शुभम आला आणि आम्ही फिरायला बाहेर निघालो. तिथे जाऊन मी शुभमला सगळं सांगितलं. तेव्हा त्याने सांगितलं की या मुलीची तुझ्या भाऊंशी याच काळापासून मैत्री आहे. तू येण्याआधी ती नेहमी घरी यायची, पण तू आल्यानंतर मनोजने तिला घरी येण्यास मनाई केली होती. आजही मनोजला माहीत नव्हतं की तू कॉलेजला गेली नाहीस, म्हणून त्याने तिला बोलावलं. असो, तू त्याच्यासमोर हे जाहीर करू नकोस की तू त्याला पाहिलंस, नाहीतर तो लाजेल. मी म्हणाले ठीक आहे, पण मी ठरवलं होतं की आता सगळं मलाच करावं लागेल. शुभम रात्री घरी आला आणि सरळ आपल्या खोलीत गेला. मीही उठले आणि त्याच्या मागोमाग त्याच्या खोलीत गेले आणि मागून शुभमला मिठी मारली. आज मी पहिल्यांदा एका पुरुषाला मिठी मारली होती. त्याने मला एकदा थांबवलं आणि काहीतरी बोलायला लागला, पण मी त्याच्या ओठांवर हात ठेवला आणि डोळे बंद केले. आता त्यानेही आपले हात माझ्या आजूबाजूला घातले होते. मी तर जणू सातव्या आकाशात उडायला लागले होते. थोड्या वेळाने तो उठला आणि मलाही हाताला धरून उभा केलं. काही क्षण मी त्याच्याकडे एकटक पाहत राहिले. तेव्हा तो हसून विचारू लागला, काय पाहतेस? मी नकारार्थी मान हलवली आणि पुन्हा त्याला मिठी मारली. मग काही क्षणांतच त्याने मला वेगळ्याच दुनियेत पोहोचवलं. त्यानंतर मी अगदी थकून गेले होते आणि डोळे बंद करून झोपले होते. त्याने आपल्या हाताने माझ्या गालावर थोपटून म्हणाला, उठ आणि कपडे घालून तुझ्या खोलीत जा. थोड्या वेळाने मनोजही येणार आहे. मी उठले आणि बाथरूममध्ये गेले आणि परत येऊन कपडे घालायला लागले आणि माझ्या खोलीत येऊन झोपले. त्या रात्रीही मनोज भाऊ नोकरीवर गेले. तेव्हा शुभम मला आपल्या खोलीत घेऊन गेला, पण मी त्याला काही करू दिलं नाही, कारण मला अजूनही खूप त्रास होत होता. दुसऱ्या दिवशी शुभमने पुन्हा माझ्यासोबत ते सगळं केलं. आता तर आम्ही रोज एकत्र झोपायला लागलो होतो. साधारण दोन महिन्यांनी मनोज भाऊंना शंका आली की माझ्या आणि शुभमच्या मध्ये काहीतरी चाललंय. माझ्या भाऊंनी याबद्दल माझ्याशी बोलणं केलं तेव्हा मी त्यांना टाळलं की असं काही नाही. मग शुभमशीही बोलले तेव्हा त्यानेही नकार दिला. पण मनोज भाऊंनी काही दिवसांनी शुभमला म्हणालं की त्याने दुसरी जागा शोधावी.
त्यावर शुभम इथून दुसरीकडे गेला आणि भाऊंनीही रात्रीच्या जागी आता दिवसाच्या ड्युटीची नोकरी सुरू केली. आता तरी मी शुभमला कधी कधी दिवसा भेटते, पण त्यानंतर त्याच्यासोबत फक्त एक दोन वेळाच ते सगळं करण्याची संधी मिळाली. पण काही दिवसांनी भाऊंना सगळं कळलं. त्यांनी घरी बोलणं केलं आणि आमच्या दोघांचं लग्न ठरवलं. शुभमलाही या लग्नाला काही आक्षेप नव्हता आणि मलाही तर हेच हवं होतं. मग काही महिन्यांनी भाऊंनी आमचं लग्न लावून दिलं. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचा उद्देश कोणाचं मन दुखवणं किंवा अश्लीलता पसरवणं अजिबात नाही. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जे काही कराल ते विचारपूर्वक करा, जेणेकरून तुम्ही स्वतःचा आणि आपल्या माणसांचा विचार करू शकाल. चला पुन्हा भेटूया दुसऱ्या गोष्टीसह. धन्यवाद.